हा, आता लावू नको दादा. चला मंडळी, आल्या ना चांगला गाल रंगवलाय आणि बघा आपल्या माणसं.
मला पूर्ण रंगवलंय.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलोय आमच्या संगमेश्वरच्या शिंपणोत्सवाला. बरं, तुम्ही वेगवेगळ्या गावच्या वेगवेगळ्या जत्रा उत्सव पाहिले असेल, तुम्हाला वाटलं असेल की शिमगोत्सव संपला की काय कोकणातला. तसं नाही मित्रांनो, आमच्या संगमेश्वरचा शिमगोत्सव अजून बाकी आहे आणि या शिमगोत्सवामधली मजा आणि एनर्जी, संगमेश्वरकरांची एनर्जी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथमतः आपण जाकामाता मंदिराजवळ जे हायवेच्या नजीक आहे तिथे जाऊन दर्शन घेऊया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. ये.
ह्या शिमगोत्सवाची फार परंपरा आहे, ऐतिहासिक महत्त्व आहे. 300 वर्षापूर्वीची ही घटना घडलेली आहे आमच्या माहितीप्रमाणे. आणि त्याप्रमाणे ह्याचे जे मानकरी आहेत ते प्रथम शेटे, खातू, पात्रे, संसारे आणि 18 कुम हे सगळे मानकरी आपल्या इथं आहेत. आणि हा पारंपरिक हा देवीचं जागृत देवस्थान आहे. या जाखमाता नगरीत हा उत्सव पारंपरिक पद्धतीने दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा प्रसिद्ध उत्सव म्हणून मानला जातो. त्यामुळे याला फार महत्त्वाचं स्थान इथं निर्माण झालं आहे. हायवेला असल्यामुळं त्याला वाढतच निघालं आहे. आता परत इतकं वाढत निघालं आहे त्याचं की अमाप वाढत निघालं आहे. विस्तृत असा मोठ्या प्रमाणात त्याची वाढ झालेली आहे. भाविक मोठ्या प्रमाणात येतात आणि आनंदाने जी मटण भाकरी आहे ते देतात, ती श्रद्धेने घेतात आणि श्रद्धेने घेऊन मुंबई जिकडे तिकडे आहेत तिथे घेऊन जातात. आणि इथं कुठल्याही प्रकारची कमतरता पडत नाही. हे वैशिष्ट्य इथलं असं आहे की किती हजारो माणसे होते, दरवर्षी वाढत असतात, पण त्यात अजूनपर्यंत अशी परंपरा आहे की कुठल्याही प्रसादाचा कमतरता झाली नाही. असा कोणीही आमचा एकही भाविक प्रसादाशिवाय गेलेला नाही, ही यांची आजपर्यंतची इतिहास आहे.
तर मंडळी, आत्ताच आपण संगमेश्वरमध्ये हायवेच्या नजीक असलेल्या पैसा फंड हायस्कूलच्या बाजूला असलेल्या जाकामाता मंदिरामध्ये आलो होतो आणि दर्शन घेतलं. बरं, इकडे हा संगमेश्वरमधले शिंपणोत्सव आहे ना, एक वेगळ्या पद्धतीने साजरा होतो. खरं तर कसब्यामध्ये देखील एक मंदिर आहे, तिथे देखील हा उत्सव साजरा केला जातो. फणसवण्यातून काही त्याला पार्श्वभूमी आहे. तसंच संगमेश्वर बाजारपेठेत निनावी देवीचंही देखील मंदिर आहे, तिथे देखील त्या शिंपणोत्सव असतो. तर ह्या सगळ्याच मंदिरातले भाविक एकत्र येऊन एक फेरा होतो, तो बाजारपेठेतला फेरा होतो, तो देखील अतिशय एकदम पाहण्यासारखा असतो. तर ह्या सगळ्याच गोष्टी आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण झटपट निघूया. आपल्यासोबत सुमित आहे, माझं कोकण आपला मित्र आहे साखरप्यातला आणि त्याचेच बंधू आहेत.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव?
राजेश वाघ.
यांच्याकडे आपण जाणार आहोत. बरं, आपला एक मित्र आलाय अजून, अस्सल संगमेश्वरी, आमचा संगमेश्वरी माणूस.
नमस्कार. यस. <laughs>
काय संगमेश्वरी शिंपणा आहे, आता काय एन्जॉय करायचं ना.
आता काय रंगात भिजायचं, ओलं व्हायचं आणि जो काय आनंद आहे तो लुटायचा बास.
चला मंडळी, जाकामातेचं दर्शन घेऊन आहे ना आपण सुमितच्या जे भाऊ आहे त्यांच्या घरी आलोय. इथे आपण बाईक पार्क केली आहे आणि चला बघूया आता पुढे आपल्याला निनावी देवीचं देखील दर्शन घ्यायचं आहे. त्यांचा देखील एक फेरा असतो मोठा. चला आता कुठे जाऊया सुमित, काय प्लॅन आहे?
नीनावी देवी.
चला आता आपला दादा घेऊन जाईल आपल्याला
नीना ना हो घरी
घरी जायचं आहे का?
आत्याच्या घरी,
अरे वा, चला पाणी वगैरे पिऊया.
पाणी वगैरे प्यायला भाटकरांकडे.
भाटकरांकडे.
होय, <laughs> अरे वा, चला. तर मंडळी आता आपण आहे ना सुमित आहे ना त्यांच्या रिलेटिव्सकडे आलो आहे आणि मस्तपैकी बघा संगमेश्वरचे शिंपणं म्हटलं कोणाच्याही घरी जा तुम्हाला वडे मटणाचा बेत असतोच असतो.
हाय.
वहिनी वगैरे
तसंच आता आपण मस्तपैकी इकडे आपल्याला आल्या आल्या मस्तपैकी वडे मटण चिकन आणि बरंच काही <laughs> हे सगळं
आणि संध्याकाळी भाकरी आणि मटण महाप्रसाद.
भाकरी आणि मटण, तो महाप्रसाद असतो देवीचा. पण आता आपल्याला घरोघरी तुम्हाला हेच पाहुणचाराला मिळेल.
वहिनी आहे दीपिका भाटकर म्हणून.
अच्छा अच्छा, धन्यवाद हा आमचा पाहुणचार केल्याबद्दल. चला सुरुवात करूया. तर मंडळी चला आता मस्तपैकी पाहुणचार झाला, जेवण झालं आणि आपण आता मगाशीच आपण जाखामाता मंदिरात जाऊन आलो. त्याचप्रमाणे इकडे निनावी देवीचा देखील फेरा निघतो, तर तिथे आपण दर्शनासाठी आलोय.
शिंपणे उत्सवाला मला वाटते जवळजवळ 150 वर्षाची परंपरा आहे.
अच्छा,
पूर्वी जो उत्सव साजरा व्हायचा तो या गावापुरता मर्यादित होता. हळूहळू त्याचं स्वरूप असं वाढत गेलं आणि आज त्याचं ह्या उत्सवाची जवळजवळ महाराष्ट्रभर ख्याती झालेली आहे.
बरं,
पूर्वी जो आम्ही उत्सव ढोल ताशाच्या ह्याच्यावर जी मिरवणूक निघायची त्याला आता इथे डीजेचं स्वरूप प्राप्त झालेले आहे. इथे येणारे जे ऑल ओव्हर संपूर्ण महाराष्ट्रातून जे काय भाविक येतात इथे दर्शनाला, त्यांच्या ज्या काही मनोकामना होतात पूर्ण होतात अशी त्यांची श्रद्धा आहे.
बरोबर
त्यामुळे इथे येऊन ते वेगवेगळे नवस बोलतात. मग काय खाणा नारळाचं असेल, पेढे बेडे असे काय काय असतात. इथे बोकडाचा नवस बोलला जातो, परत कोंबड्याचा नवस बोलला जातो. त्यामुळे भाविकांना ही देवी त्यांच्या हाकेला पावते अशी ख्याती आहे. पूर्वी चालू जे कोणी केलं तीच परंपरा आता आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. त्यामुळे ते उत्सव आता मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
बरोबर,
जवळजवळ रात्री 9:30 10च्या दरम्याने प्रसाद म्हणून मटण आणि भाकरीचं वाटप केलं जातं लोकांना.
जवळजवळ 5,000 लोक.
जवळजवळ 5-1 हजार भाकरीचं वाटप केलं जातं. अशा या उत्सवाचं स्वरूप आहे.
बरोबर.
जशी जाखमाता आणि निनावी असे दोन
दोन दोन जाखमाता, एक निनावी.
हां,
जाखमाताचं मंदिर आहे, तिथे देखील हा असा उत्सव साजरा केला जातो.
इथे दोन निनावी आहेत, इथे दोन
आणि इथे निनावी मंदिर, निनावी
बरं.
निनावी आहेत.
आणि आता बाजारपेठेतून जो फेरा निघणार आहे तो निनावी देवीचा पण निघतो की कसं काय?
हा, ते.
निनावी देवीचा म्हणजे आम्ही त्यांच्यामध्ये इन्क्लूड असतो. रामपेठच्या फेऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये सहभागी असतो.
बरोबर
आमचा स्वतंत्र असा फेरा निघत नाही.
बरोबर.
असं दोन फेरे निघतात, त्याच्यामध्ये रामपेठच्या फेऱ्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व असतो.
चला मंडळी, निनावी देवीचं दर्शन घेतल्यानंतर आहे ना आपण अशी एक जागा शोधतोय जिथून आपल्याला वरून प्रॉपरली शूट करता येईल. इथेच आपल्या परिचयाचे नारकर साहेब आहेत, त्यांच्या घरी जाऊया. त्यांच्या माडीवरून खरं तर आपल्याला चांगलं शूट मिळू शकेल. बरं, संगमेश्वरमध्ये एवढ्या दाटीवाटीने घरं आहेत ना, हे मला देखील माहिती नव्हतं. आता आतमध्ये येऊन मला कळलंय. कधीतरी संगमेश्वर शहर कसं बसलेलं आहे हे दाखवण्यात खरंच एक वेगळी मजा येईल. हा, आता लावू नको दादा.
कॅमेरा धरतो नंतर तू रंगव.
चला मंडळी, आल्या आल्या ना चांगला गाल रंगवलाय. आणि बघा आपल्या माणसाला एकदम चांगलाच रंगवलाय, बालदीच ओतली तर तो कॅमेरा वाचवतोय.
मला पूर्ण रंगवलंय. ए आता
बघा कसा झालाय.
माया सगळा कलर आहे ना असा तोंडात गेला.
इथे कोणाला चालत तर सोडत नाही बाबा, या बाबाला पण रंगवला. तर मंडळी, आताच आपण आहे ना खाली आपण थांबलो होतो, पण बघा खाली थांबल्याचा नतीजा बघा, रंग पूर्ण लागलाय. आपण दरवेळी जेव्हा इकडे संगमेश्वरचा शिमगोत्सव पाहायला येतो तेव्हा आमच्यासोबत म्हणजे मी ज्यांच्या घरी येतो ते आपले नारकर साहेब आहेत. नमस्कार साहेब, काय शिंपणोत्सवाची काय तयारी आहे आता?
आहे रे, सालाबादप्रमाणे
होय ना, एकदम जोशात.
जसं.
अरे सो कधी पण आलो तर यांच्या गॅलरीमधून शिंपणोत्सव पाहण्याचा आनंद मात्र घेता येतो, नाहीतर खाली गेलं तर मात्र सोडणार नाहीत. तर थोडाफार जरा कलर लागलाय असो, पण आता पुढे येईल, आता फेरा येईल ना थोड्या वेळात. सो मंडळी, आम्ही आता गॅलरीत उभं राहून या फेऱ्याचा आनंद घेणार आहोत. पण खालून जो कोणी माणूस जातोय, जो तुम्हाला चांगला एकदम कोरा करकरीत वाटत असेल त्याच्या तो त्याला मात्र रंगवला जातोय बघा.
हे आले आले आले, मारा मारा मारा.
हा, असा रंगला पाहिजे थोडं.
जबरदस्त.
हे संगमेश्वर स्टाईलमध्ये आपलं शिंपणोत्सव आपण पाहतोय, त्याच्यामुळे हा रंग बघा हा जाणार नाही आता.
10 दिवस तरी कलर काय तो पैसा वापिस.
<laughs>
फवारणीचा फवारणीचा.
मंडळी बघा, आलो होतो तेव्हा किती साफसुथरा होतो, म्हणजे आत्ता बघा पूर्ण रंगानेच माखून गेलोय. ही एनर्जी किंवा हे म्हणतात ना, संगमेश्वरच्या शिंपण्यामध्ये हे सगळे एक्सपिरियन्स करायला मिळते तुम्हाला. बघा तुम्हीच कमी झालाय, पण मला तर मी म्हणतो नाही नाही म्हणता म्हणता मी बघा.
नाही नाही झालं, दादा पण आनंद झालेला आहे.
हा? तर आता आपण आहे ना छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ जातो ना, तिथे पूर्ण ते पाणी असतं, ते कोंडलं जातं आणि तिथे मस्तपैकी धमाल असते, ते देखील दाखवूया.
येस येस, पाणी पिणे, होय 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 होय, तिकडे धमाल.
चला मंडळी, आता आपण बाजारपेठेतला फेरा पाहून आहे ना आता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आलो. इथे देखील जाका मातेचं मंदिर आहे आणि या ठिकाणी देखील मटण भाकरीचा नैवेद्य असतो. पण इकडे आहे ना ते असं थोडंसं संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ पाणी खाली जे आहे ना तिथे साचवलं जातं आणि ते पिढ्यानपिढ्या इथेच या पद्धतीने शिंपणं सेलिब्रेट केलं जातं. आता इथे देखील आहे ना रंगाचं पाणी वगैरे आहे, ते तुम्हाला दाखवतो. या प्रथम तर संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. पण आता इथे बघा या ठिकाणी पाणी साचवलं जातं आणि बघा फुल टू एन्जॉय.
चला मंडळी, या ठिकाणी देखील एक वेगळीच एन्जॉयमेंट आहे, वेगळीच एनर्जी आहे. दुपारी आलो असतो तर नक्कीच हे सगळं भरलेलं पाहायला मिळालं असतं तुम्हाला. सो एक वेगळीच प्रकारची इकडे एन्जॉयमेंट तर चालूच आहे, सेलिब्रेशन चालू आहे. तुम्हाला उडी फार बिंदास. बरं मंडळी, आताच आहे ना इकडेच ज्या काही फॉर्मॅलिटी होत्या त्या केल्या गेल्या आणि मग आत्ता इथे भाकरी आणि मटण भाकरीचा प्रसाद वाटप आहे. आपण रांगेत आहोत, बरीच रांग मोठी आहे. चला चला मंडळी, भाकरी आणि मटण भाकरीचा प्रसाद आता सगळ्याच लोकांना द्यायला सुरुवात केली आहे. आणि बघा सगळेच आंघोळ करून आलेत. मी बघा एवढा रंग दादाने आपल्याला जागा दिली, म्हणतो ये लाईनीत जरा पुढे लवकर जायचं म्हणून <laughs> चला.
ते लवकर जाते.
तर मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि बघा रंग अजून बऱ्यापैकी मानेवरचा वगैरे गेला नाही आहे आणि एकदम पूर्ण आतमध्ये छातीला वगैरे पण रंग लागलाय. आलाय ना, आपण शिंपणोत्सवकडून उशिरा घरी आलो. खरं तर आहे ना संगमेश्वरचं शिंपण आहे ना खरंच फेमस आहे आणि इकडे अक्षरशः रंगाची उधळण केली जाते. रंगाचं पाणी एकमेकांवरती फेकलं जातं आणि म्हणतात ना रंगपंचमी सेलिब्रेट होते. जसं होळीमध्ये रंगपंचमी होते, पण ह्या रंगपंचमीला खरं तर एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. कधीतरी एक कलेक्टिव्ह इन्फॉर्मेशन घेऊन आपण माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा पुढच्या वर्षी तरी प्रयत्न करू, बघूया जमतो का ते. सो मंडळी, हे होतं संगमेश्वरचा शिंपणोत्सव. तुम्हाला कसं वाटलं आवर्जून कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या मित्रांनो.